नमस्कार, मी Dr. Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून मी गायनेकोलॉजिस्ट व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे. आज आपण बोलणार आहोत high risk pregnancy या विषयावर. तर high risk pregnancy म्हणजे काय? High risk pregnancy म्हणजे प्रेग्नन्सी दरम्यान आईच्या किंवा बाळाच्या आरोग्यावर काही परिणाम होऊ शकत असेल तर आपण त्याला high risk pregnancy असे म्हणतो. तर high risk pregnancy आपण कोणाला म्हणणार? जर प्रेग्नन्सी राहण्याचं वय 16 वर्षाहून कमी आहे किंवा 35 वर्षाहून जास्ती आहे किंवा त्या महिलेला वारंवार अबॉर्शन झालेले असतील किंवा तिला प्रेग्नन्सीच्या आधी किंवा प्रेग्नन्सी दरम्यान BP, sugar, thyroid याचा जर त्रास असेल किंवा जर तिचं ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल किंवा तिला सिकल सेल, AS किंवा SS pattern असेल किंवा पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस काही कॉम्प्लिकेशन झालेले असतील, म्हणजे की खूप जास्ती रक्तस्राव झालेला असेल किंवा बाळाचं वजन फारच कमी असेल, ज्यामध्ये बाळाला NICUमध्ये भरती करावं लागलं असेल किंवा पहिल्या प्रेग्नन्सी दरम्यान बाळ अचानकपणे पोटात गेलेलं असेल, तर या सगळ्या महिलांना आपण high risk pregnancy असं म्हणतो. तर काय लक्षणं आहेत जी दिसल्याबरोबर आपण डॉक्टरांकडे जायला पाहिजे? जर तुमच्या पोटात खूप जास्ती दुखत असेल किंवा तुम्हाला ब्राऊन डिस्चार्ज किंवा ब्लीडिंग होत असेल किंवा पायावर अचानकपणे सूजन आलेली असेल, डोळ्यासमोर अंधारी येत असेल, ही सगळे हाय रिस्क प्रेग्नन्सीचे लक्षणं आहेत. हाय रिस्क प्रेग्नन्सीमध्ये घाबरण्यासारखं नाही, पण तुम्हाला डॉक्टरांकडे नॉर्मल प्रेग्नन्सीपेक्षा वारंवार व्हिजिट द्यावी लागू शकते आणि डॉक्टरांची प्रॉपर ॲडवाईस फॉलो करावी लागेल. हाय रिस्क प्रेग्नन्सीमध्ये काय काळजी घ्यायची आहे? तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ब्लड टेस्ट, अल्ट्रासाऊंड व त्यांच्या सांगण्यानुसार वारंवार तपासण्या करून घ्या. योग्य विश्रांती व आहार फॉलो करा, त्याच्याने तुमची प्रेग्नन्सी सुरळीत होईल. High risk pregnancy ही धोक्याची घंटा नाही, तर काळजी घेण्याची संधी आहे. सावध राहा, सजग राहा, तुमच्या डॉक्टरांना बोला तुमच्या मनातल्या सगळ्या शंका व काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.